सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बीड. आवक चारशे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. आवक सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक पाचशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सोळा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक एक हजार तीनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.